सांगली मिरज रोडवरील समर्थ साथ समर्थ नेतृत्व असणाऱ्या नावाजलेल्या हॉस्पिटलमध्ये एक पेशंट दाखल होतो. पेशंटची परिस्थिती हालाखीची. भरमसाठ औषधे लिहून दिली. पैशाची चणचण, त्यातून ओळख निघालेल्या मेडिकलमधून त्याच दर्जाची औषधे कमी किमतीत घेण्यात आले. हॉस्पिटल प्रशासनाकडून बाहेरची औषधं कमी दर्जाचे असतात व आम्हाला बिल दाखवल्याशिवाय आम्ही उपचार करणार नाही. औषधामुळे पेशंटचे काही बरे वाईट झाल्यास त्याला आम्ही जबाबदार नाही असे पेशंटच्या नातेवाईकांच्याकडून लिहून देण्याचा आग्रह केला. पेशंटचे नातेवाईक हतबल झाले. परिस्थिती हालाखीची, यात अशा जाचक अनावश्यक अटी. सदर पेशंटच्या नातेवाईकांची परिस्थिती लक्षात घेऊन परिचित व्यक्तीने आरोग्य हक्क समिती जनआरोग्य अभियानाचे शाहीन शेख यांचा मोबाईल नंबर दिला. त्यानंतर पेशंटच्या नातेवाईकांनी वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिल्यानंतर सदर हॉस्पिटलच्या ॲडमिनला कॉल करून रुग्णांचे अधिकार व कायद्यातील तरतुदी निदर्शनास आणून दिले. त्यांनी ते मान्य केले. हॉस्पिटलच्या मेडिकलमधूनच औषधे विकत घेण्याची सक्ती करता येत नाही ही बाब त्यांनी मान्य करून आम्ही आमच्या मेडिकलच्या समोर व हॉस्पिटलच्या समोर फलक लावल्याचे खोटे बोलले व आपणास माहिती फलकांचे फोटो काढून पाठवून देण्यात येईल असे सांगितले. सदर बाब हॉस्पिटलच्या ॲडमिन व प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर लगबगीने तातडीने त्यांनी हॉस्पिटलच्या मेडिकलमधून औषधे घेण्याची सक्ती नाही असे कॉम्प्युटरवर प्रिंट काढून व इतर माहितीचे फलक अत्यंत घाई गडबडीत व तातडीने लावले. शेवटी हा त्यांचा ड्रामा होता हे सिद्ध झाले. त्यांनी लावलेले सर्व कॉम्प्युटर प्रिंटवरील माहिती फलकाचे फोटो काढून नंतर माहितीचे फलक काढून टाकण्यात आले. सदर सर्व घटनांचे छायाचित्र एका दक्ष नागरिकाने आरोग्य दूत शाहीन शेख यांना तातडीने पाठवून दिले. अशा काही मर्यादित वाईट प्रवृत्तीमुळे रुग्णांचे आर्थिक व मानसिक शोषण होते, परंतु प्रामाणिक दक्ष वैद्यकीय अधिकारी व डॉक्टर विनाकारण बदनाम होतात. सदर हॉस्पिटलच्या ड्रामा वस्तुस्थितीबद्दल वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी व आरोग्य यंत्रणेला कळवण्यात येणार आहे. परंतु सदर पेशंटला स्वस्त व दर्जाचे आणलेले औषध वापरण्याची परवानगी देण्यात आले हेही नसे थोडके. काही खाजगी हॉस्पिटलकडून Maharashtra Nursing Home Registration Act 2021चे उल्लंघन होत असल्याचे यावरून दिसून येते.